agri danka किचनमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी खेकडे करणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा. हे सर्व आता तोडून झालेले आहेत. आता स्वच्छ धुवून घेते. पहिले दोन भाग करते. अशा प्रकारे सगळ्यांचे तुकडे करून घेणार आहे. आमच्या आई म्हणजे सासूबाईंनी माझ्या पूर्ण मला तोडून दिलेले आहेत. हे पहा, हे सर्व आता चिरून झालेले आहेत. आता हे जे शिंगरे आहेत ना ते मी चेचून घेणार आहे, म्हणजे त्यामधला कस आपल्या रश्श्यामध्ये जाणार आहे. सर्व आता कट केलेले आहेत आणि हे जे शिंगरे आहेत ना मी आता थोडे म्हणजे ठोकून घेणार आहे अशा प्रकारे. अशा प्रकारे सर्व मी शिंगरे ठोकून घेईन. आता ह्या सर्वांचं आपल्याला वाटण करायचं आहे. मी दोन कांदे घेतलेले आहेत, साफ केले. एक टोमॅटो घेतला, स्वच्छ धुवला आहे. एक खोबऱ्याची वाटी घेतली, दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि कोथिंबीर घेतली. आता हे खोबरं मी बारीक करून घेईन आणि हे सर्व मिक्सरला लावून घेईन, म्हणजे मिक्सरला या सर्वाची मी ग्रेव्ही करणार आहे. ह्याच्यामधलं जे खोबरं आहे ना ते अगोदर बारीक करून घेईन, त्यानंतर हे सर्व बारीक करेन, म्हणजे या सर्वाची मी ग्रेव्ही करेन. छान अशी ग्रेव्ही केलेली आहे. पहा, थोडं पाणीही टाकलं मी याच्यामध्ये. पुन्हा एक कांदा मी चिरून घेणार आहे. कांदा पातेल्यामध्ये टाकते. कांद्याला थोडा तेलावर मारून घेते, तांबूस कलर येईपर्यंत. गॅसवर पातेला ठेवला, त्याच्यामध्ये कांदा टाकलाय. आता यामध्ये आपण हळद, गरम मसाला मसाला टाकूया. आता गॅस मी कमी केला.
एक चमच हळद घेतली, गरम मसाला एक चमच आणि तिखट तुमच्या प्रमाणानुसार घ्यायचं. आता यामध्ये खेकडे टाकणार आहे. आता पाणी टाकेन, अर्धा तांब्या मी पाणी टाकलं. आता गॅस फास्ट करेन आणि याला उकळेस तोपर्यंत वाट बघणार आहे. हे पहा, उकळ आलेला आहे. त्याच्यामध्ये आणखीन पाणी टाकते. आता दहा मिनटं या शिजत ठेवणार आहे. अर्धा तास नाही, मी पंधरा मिनटात बघितलं, छान झाले. हे खेकडे नदीतले आहेत, म्हणजे गोरे पाण्यातले आहेत, खारे पाण्यातले नाही आहेत. खारे पाण्यातले असतात त्यांना अशा कवटीला साईडला अशी नक्षी असते आणि जेव्हा आपण शिजत ठेवतो ना तेव्हा त्यांची कवटी अशी लाल होते. फांगडे म्हणजे त्यांचे शिंगरे पण असे लाल होतात. आता जो मी वाटण केलं आहे, मिक्सरला लावून जी ग्रेव्ही केली ती ह्याच्यामध्ये टाकणार आहे. आता जो तुमचा खेकड्यांचा रस्सा आहे ना तो जाड होईल. आता पुन्हा आपण पाच मिनटं हे शिजून देणार आहोत. आता मीठ टाकून घेते, गॅस बंद करते.
पहा किती छान अशी तरी पण आलेली आहे वरती. पहा. आता ही खेकड्यांची रेसिपी कशी वाटली ते मला नक्की सांगा कमेंट करून आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका.